आए या और कोई किसी का दौर आए, हर दौर में ये मस्जिद और दरगाह बरकरार थी। आप हिस्ट्री उठाकर देखें, मगर ये जो गवर्नमेंट है।
आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहेत आपल्या?
आमचे पक्षाचे अ, माननीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशचे अ, प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी आम्हाला आदेश दिलता की अ, जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही निवेदन द्या आणि जे महाराष्ट्रामध्ये जे घटना झालेली आहे विशालगडमध्ये, हे घटना खूपच म्हणजे बोलण्यासारखी घटनाच नाही, एवढी चुकीची घटना या लोकांनी केलेली आहे. ज्या स्वतःला राजे म्हणतात, तर हे राजेच्या लायकीचे आहेत का? हे खरंच हे राजेच्या वंशाचे आहेत का, हे आम्हाला डाऊट होतो. का तर शिवाजी महाराजांनी ज्या महाराष्ट्रामध्ये आदर्श दिलेला आहे तो आदर्श यांनी पाळला का? आणि मस्जिदीवर जाऊन मस्जिदवर हमला केला, तिथले जे आमचे क- कुराण आहे, पुस्तक आहेत, अनेक हे, ह्याला ह्यांनी जाळपेड केली आणि मस्जिदच्या वरी चढून मस्जिदच्या मिनाराची तोडफोड केली हातुड्यानी आणि तिथं जी लोकं राहतात मुस्लिम समाजाचे त्यांच्यावर जाऊन अत्याचार, त्यांच्यावर जुलूम केला, त्या लोकाला तिथल्या मारला, तलवारांनी त्यांना भ्या दाखविला आणि लहान लहान लेकरं ज्या असल्या पावसाळ्यात लेकरं पूर्ण इकडं तिकडं पळापळीत लेकरं झाले, म्हणजे एवढी त्यांनी तिथं दहशत निर्माण केली. आणि मी अजून एक सांगू इच्छितो की तुम्ही मुस्लिम समाजाला काय समजताय? जितकं आम्ही सहन करायची आमची कॅपॅसिटी आहे तेवढं आम्ही सहन करणार आहे आणि याशिवाय ह्याच्या वरी जर पाणी चढलं तर आम्ही बी सहन करू शकत नाही. मी एवढंच विनंती करतो शासनाला की आम्हाला मजबूर करू नका, आम्हाला बी हात आहे, आम्हाला बी बोलायला आहे.
काय मागणी आहे आपली?
आमची मागणी आहे की ह्या ज्या आतंकवादी लोकांनी तिथं जी हमला केला आणि मस्जिद जी तोडफोड केली आणि तिथल्या लोकांवर जे जुलूम ह्या लोकांनी केलं, ह्यांना कठोर ती कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, ह्यांना जामीन सुद्धा भेटायला नाही पाहिजे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला आणि गृहमंत्रीला ह्या दोघाला माझं सांगणं आहे, तुम्ही झोपलेत का? आणि आज पूर्ण समाजाला माझं एवढं सांगायचं आहे की जी आज मुस्लिम समाजाने भरून भरून जी महाविकास आघाडीला मतदान दिलेलं आहे, त्या महाराष्ट्रामध्ये कुठे गेली महाविकास आघाडीचे लोक? आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार कुठे गेले? त्यांनी काय बोललं का? उद्धव ठाकरे साहेबांनी काय बोललं का? कुणी सुद्धा काय बोलायला तयार नाही. तर माझ्या पूर्ण मुस्लिम समाजाला विनंती आहे की तुम्ही समजून घ्या या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे.
आंदोलन केलं आज?
आज एम I am पक्षातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. धरणे आंदोलन होतं आमचा की कोल्हापूर, विशालगड, राजपूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्याप्रमाणे लोकांनी संगनमताने मस्जिद, दर्गा आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून जे त्यांच्यावर अत्याचार केला आणि त्यांच्यावर जी हल्ला केला त्याबद्दल आम्ही निषेध केला. आमची कलेक्टरला निवेदनसुद्धा दिलं आम्ही की ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, तिथं घर जाळलेत, दगडफेक झाली, त्यांचं जीवेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्यांना जे काय नुकसान झालेलं आहे नुकसान भरपाई त्यांना द्यावी, पाच पाच लाख रुपये त्या घरवाल्यांना द्यावे. ही अशी आमची एम I am पक्षाकडून आज पूर्ण महाराष्ट्रात एम I am पक्षातर्फे हे धरणे आंदोलन आणि निवेदनाचा प्रोग्राम आहे. तर ह्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी उस्मानाबाद कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या पक्षातर्फे निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही.
तीव्र आंदोलन करू ह्याच्यानंतर आमच्या मागणी.